नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघाले शाहूच्या शाळेमध्ये. शाहूला घेईन तिथून आणि तिथून जाईन वाशी स्टेशनला. तर आता मी आले वाशी स्टेशनला आणि आता मी पनवेल ट्रेनची वाट बघते. आत्ता वाजलेत पावणे सहा आणि ट्रेन आलेली आहे आमची. तर आता बसतो ट्रेनमध्ये आणि जातो पो पो पनवेलला. तर पनवेलला जायचं म्हणजे पनवेलला आहे माझ्या छोट्या मुलीचा बड्डे, तिथे आहे आमचा दुसरा रूम. तर पोहोचलोय पाऊण तासानंतर पनवेलला पोहोचलोय आणि गर्दी बघू शकता. संध्याकाळचा टायमिंग असल्यामुळे सगळे कामावरून आलेले माणसांची खूप गर्दी आहे. आणि इथून कसं जा गावाला जाणाऱ्या पण गाड्या सुटतात कोकणामध्ये, साऊथला, म्हणून इथे खूप गर्दी असते प्लॅटफॉर्मवर. तर आता आम्ही वर ब्रिजवरून चालतोय आणि आता रिक्षाजवळ जातो आणि रिक्षाने जातो घरी. तर मी, शाहू आणि बाबूच आहे. सागर आधीच गेलाय सामान घेऊन. तर बघू शकता तुम्ही, ही बघा माणसं गावाला जाणारी आहेत सर्व कोकणात, खेड, मानगाव, चिपळूण सार चिपळूणवाले. तर आता आम्ही बाहेर आलोय आणि बाहेर कशी इथे मस्तपैकी गावातल्या भाजी घेऊन बसलेली माणसं असतात. मस्त गावरान भाजी भेटते इथे छान छान. शिंपले पण आहेत तिथे मोठे मोठे आणि खेकडे, हरभऱ्याची भाजी, छान छान मस्त अशी गावातली भाजी भेटते. आणि आता आम्ही पोहोचले घरी. तर घरी घरी ब दीदी वगैरे आलेली, म्हणजे आमची नणद आणि भाऊ पण आलेले, आमचे मोठे दीर. तर त्याने थोडीफार तयारी करून ठेवली होती. तर साधासाच करणार आहे, जास्त काही तामझाम करणार नाही. मग इथून जाणार आहोत घरी, करणार आहे एक छोटासा बड्डे. नंतर जाणार आहोत आम्ही हॉटेलला. तर हॉटेलमध्ये पण केक कट करणार आहे. तर फुगे फुगवून ठेवले आहेत. बड्डे म्हटल्यानंतर तर काही फुग्यांची गरज असतेच. तर हे बघा छोटंसं असं सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे कोण राहत नाही, बंदच असतो हा रूम. सामान सर्वच आहे पण राहत नाही कोण. कधी शनिवार रविवारी आलो तरच येतो. आणि इथे मुलांची फुग्यांसोबत मस्ती चालू आहे. हे माझ्या नंदेची दोन मुलं आहेत आणि ह्या माझ्या दोन मुली. तर इथे फुग्यांसोबत खेळत आहेत ते. आणि आता मुलीची तयारी करून देते. उशीरच झालाय आम्हाला जायला, साडेसात पावणे आठ वाजले. तर एका मुलीला छानपैकी तयार करून आणलंय आणि छान ड्रेस पण घातलाय. आणि आता तिचं चाललंय फोटोशूट. तर छोट्या मुलांचं कसं असतं, मूड असला की असतात व्यवस्थित, नाही तर मग किरकिर करत असतात. पण आता तिचा मूड चांगला आहे तर हा व्यवस्थित. आणि हा तिचा तिसरा बर्थडे आणि ही मोठी मुलगी. तर आता ते तिचं ऑप्शन चालू आहे. तर नंदुबाई ऑप्शन करून घेत आहेत. नंतर शाहू करेल, नंतर मी करेन. सो इथे ऑप्शन पण चालू आहे आणि नवऱ्याचं फोटोशूट पण चालू आहे. नवरा इकडून फोटो काढतोय.
मी पण करून घेतलं आणि आम्ही तिघीजण झालो, त्यामुळे शाहूला परत करायला सांगितलं. सो तिचं ते ऑप्शन करते त्याकडे लक्ष नाही, तिथे साखर ठेवली आहे त्यामुळे साखरेकडे तिचं लक्ष आहे जास्त. तिला साखर खूप आवडते म्हणून तिला साखर हवी आहे. तर छानपैकी आता फायर लावला आहे आणि आता केक कट होईल. तर त्या सगळ्या मुलांचं लक्ष केककडे, त्या त्यावर चोको चिप्स लावले त्याकडे आहे. त्यांना ते चोको चिप्स हवे आहेत खायला. तर आता केक कटिंग चालू आहे. सगळे मिळून भाऊ भाऊजी म्हणून केक कटिंग करतात आणि अजून दुसरे एक भाऊ आहेत ते पण जातील. आणि आम्ही दोघे इकडे पाठी उभे आहोत, सागर आणि मी. तर मुलीला खूप दिवसापासून म्हणजे बोलत होती ती माझा बर्थडे माझा बर्थडे, शेवटी तिचा बर्थडे आलाच आहे आणि आता ती कट केक कमी कट करते. आणि थर्टी फर्स्टला पण तिला वाटलं केक आणला तेव्हा तिचा बर्थडे. तर नेहमी ती म्हणजे तिला अशी सवय आहे रोज रोज केक आणायचा आणि तिचा रोज बर्थडे करायचा असं तिला वाटतं. पण आता मागे थर्टी फर्स्टला पण आलेलो आलेलो तेव्हा पण तिने कट केलेला हॅपी बर्थडे म्हणून. तर नंतर आम्ही बर्थडे वगैरे घरी साजरा केला आणि आलं मग अंगण या फॅमिली आणि रेस्टॉरंट बारला. तर हे पनवेल सुकापूरला आहे, रस्त्याच्याच कडेला आणि खूप मोठं रेस्टॉरंट आणि बार आहे. तर आम्हाला नॉनव्हेज खायचं असल्यामुळे आम्ही आलो रेस्टॉरंट आणि बारला. तर मस्त फ्रंटलाच खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे त्यांनी, पाण्याचं धबधब्यासारखं केलं आहे, कारंजे छोटे छोटे आणि छान मस्त ती आजूबाजूला झाडं वगैरे आहेत, फुलझाडे आणि खूप मस्त डेकोरेशन केलं आहे. आता थर्टी फर्स्ट होतं तर बलूनचं डेकोरेशन वगैरे केलं आहे आणि एकदम असं ढाब्या टाईप आहे. तर खूपच मोठं प्रशस्त आहे. या साईडला पण दोन रस्त्याच्या मध्ये आणि या साईडला पण टेबल आहेत, या साईडला पण टेबल आहे, दोन्ही साईडला. आणि ते एक मोठं स्टार्टिंगलाच ॲक्वेरियम आहे आणि मोठं फ्रीजर ठेवलं आहे बाजूलाच, त्यामध्ये मोठे मोठे फिश आहेत, सुरमई पापलेट होते, सॉल्मन होतं आणि मुशी होती बहुतेक. आणि हे एक मोठी मच्छी माहीत नाही मला कुठली आहे ती. अजून दोन बोंबील वगैरे होते मोठे मोठे. तर आता बघूया आम्हाला टेबल कुठलं भेटतं तर. आणि खूप मस्त असं बर दोनशे तरी टेबल असतील एक या साईडलाच आणि त्या साईडला पण असणार. आणि त्याची सिटिंग एरिया एवढा मस्त त्यांनी केला होता, एकदम असं गावासारखं खाट खॉट टाईप एकदम मस्त त्यांनी बसायसाठी ठेवलेलं होतं. तर आम्ही भरपूर लोक होतो म्हणून त्यांनी आम्हाला दोन टेबल एकत्र करून दिलेले.
आणि त्यांची सर्व्हिस पण मस्त आहे एकदम, म्हणजे लगेच वेटर वगैरे, आणि खूप मोठं आहे हे हॉटेल. तर ही बघा बर्थडे गर्ल आणि हिचा मी ड्रेस चेंज केला आहे, कारण इथे सगळं लोळून लोळून खाली खूप मोठा खाली लोळणारा होता ड्रेस, त्यामुळे ड्रेस चेंज केला, नाहीतर इथे लोळून लोळून खराब केला असता पूर्ण तिने. त्यामुळे टी शर्ट आणि जीन्स घातली. आणि हे बघा आम्हाला दोन टेबल एकत्र करून देतात. आणि आम्ही केक आधीच केक दोन घेतलेले, एक घरी कट केला आणि एक इथे घेऊन आलो. तर इथे पण केक कट करू. तर मुलांसाठी मागवला इथे मसाला पापड आणि ते टे केकसाठी स्टँड आणायला गेले. तोपर्यंत मुलांना काही धीर नसतो कुठे गेलं तर खायसाठी, खाणार तर थोडंच, पण त्यांचं त्यांना असं एक्साइटमेंट खूप असते काय खाणार, म्हणून त्यांच्यासाठी मसाला पापड मागवला. आणि मसाला पापड मग मस्त लागतो, छान कांदा वगैरे टाकलेला असतं तर शेव वगैरे खूप मस्त लागतो चटपटीत असं. नंतर पाण्याच्या बाटल्या वगैरे मागवल्या आणि बाबूचं काय वेगळं चाललेलं म्हणून मी तिला घेऊन बसले एका जागेवर. असं पाणी मागवलंय थंड. आणि आता मला वाटते चिकनचं कुठलं तरी एक एकच स्टार्टर मागवलंय, खूप मोठं. बघूया आता काय आहे ते. नवीन आलंय, नवीन आहे त्यांचं आणि त्यांचं आंगण रेस्टॉरंटचं फेमस आहे ते. तर बघूया काय आहे तर. तर याने टाइमपास मागवलाय. छोटी मुलं असली की कसं आपल्याला आपलं त्यांच्याकडेच लक्ष असतं, त्यांनाच भरवण्यात त्यांचंच करण्यात वेळ जातो. आणि ते बाजूलाच एक छोटंसं गार्डन पण आहे, तर सारखं तिचं तिकडेच लक्ष जात आहे. तिला तिथे स्लायडिंगला जायचं आहे, स्लायडिंग आहे तिथे, तिला तिथे जायचं आहे म्हणून तिचं सारखं लक्ष तिकडेच आहे. बाबूला काही एका जागेवर बसायचं नाही म्हणून तिला जरा इकडे तिकडे फिरवते. आणि तिला आता शेंगदाणे हवे होते तर ती शेंगदाणे खाते. कंटाळली आहे ती, आज झोपली पण नाही आहे, इकडे यायचं होतं तर. तर यांनी ऑर्डर दिलेली हे बघा एक मोठं असं डिश एकदम होडीसारखं आणि भरपूर असं खूप मोठं असं, त्यामध्ये तीन चार प्रकारचं चिकन आहे. हराभरा कबाब की काय वेगळंच, त्याचं नाव मला नाही माहिती, पण बघा किती मस्त असं. आणि ग्रीन तीन कलरमध्ये, ग्रीन, लाल आणि डार्क रेड, म्हणजे तंदुरी पण आहे त्यामध्ये, हराभरा कबाब पण आहे आणि अजून काहीतरी आहे त्यातलं नाव नाही माहीत, आणि सॅलेड पण आहे. तर एवढं मोठं होतं ते दिसायलाच, आणि आम्हाला सगळ्यांना तीन तीन पीस येऊन पण ते उरलेलं होतं. आम्ही एवढे जण होतो तरी पण आम्हाला तीन तीन पीस येऊन ते उरलेलं, म्हणजे केवढं मोठं असेल तुम्ही विचार करा.
दिसायला जेवढं भारी दिसतंय तर टेस्ट कशी असेल काय माहीत, बघूया आता. आणि फ्रायडे असल्यामुळे म्हणून आम्ही नॉनव्हेज खायचं ठरवलं, नाहीतर मग व्हेजच खाल्लं असतं. व्हेजमध्ये भरपूर प्रकार असतात, पण नॉनव्हेजमध्ये कसं क थोडेच प्रकार असतात. एकच डिश वेगळ्या वेगळ्या नावाने सर्व करतात ते. आणि मस्तपैकी चटणी दिली होती, तर त्यासोबत आम्ही मस्तपैकी एन्जॉय करायचं. आणि ह्या दोघांना तर धीरच नव्हता, कधी आदित्य आणि शाहूला कधी एकदा आणणार कधी आणणार, त्यांचं वाटच बघवते, कधी आणणार कधी आणणार, सारखे ओरडत होते. सो आणि ते दोघे असले की मग त्यांना कोणाचंच काही पडलेलं नसते, ते दोघेच त्यांच्या ह्याच्यामध्ये असतात. आणि इतकं टेस्टी होतं ते, सगळ्यांनी खायला सुरुवात केली, इतकं टेस्टी होतं, लय लय मस्त टेस्टी आहे बघा, खाऊन संपवलेलं आहे. आणि ते खाल्ल्यानंतर मग परत एक काय मागवलेलं आणि तंदुरी रोटी मागवलेली, ते पण चि चिकनच होतं छान मस्तपैकी. आणि त्याची पण एवढी भारी टेस्ट होती. आणि त्यांची स सर्विस एवढी भारी आहे ना त्या हॉटेलची, खूप मस्त. आणि वेटर पण एकदम काइंड, लगेच आपण काय बोललो तर लगेच रेडी असायचे, पाठ मागेच उभे असायचे. आणि हे ही पण डिश मस्त होती, भावनेच आणि सागरनेच मागवली होती, म्हणून त्यामुळे मला काय त्यातलं काय माहीत नाही. सो आधी खाल्लेलंच एवढं हेवी झालं की नंतर हे खायला एवढं काही मूड नव्हता. पण ते पहिले मागवलेलं ते ते एकदम भारी, स्टार्टर मागवलेलं ते एकदम टेस्टी होतं, भारी. आणि तुम्ही तुमच्यापैकी कोण माझा व्हिडिओ बघत असतील ना, ते जर पनवेलमध्ये असतील तर त्यांनी या हॉटेलमध्ये या आणि एकदा व्हिजिट करून बघा. सो मस्तपैकी मग रोटी आणि चिकन मसाला, मसाला आहे की काय मला नाही माहीत, पण ते आम्ही मस्त एन्जॉय केला. आणि नंतर मग बाबूला घेऊन गेले मी खेळायला. तर आम्हाला बरेच वाजलेले, किती अकरा बा साडे अकरा बारा वाजलेले. आणि बाकीची माणसं सगळीच गेली होती उठून, आम्हीच उशिरापर्यंत राहिलेलो होतो. हे बघा इकडे छोटंसं गार्डन आहे बोललेली, तर ही बघा इथे छोटंसं गार्डन आहे आणि तिला तिथे जायचं होतं. तर आमचं झालेलं आता, आणि आता आम्ही आमचं आटपलं होतं आणि आता आम्ही निघायसाठी बाहेर पडत होतो. तर हे बघा असं हॉटेल आहे छानपैकी आणि किती मस्त असं नॅचरल वाटतं बघा. आणि ऑलमोस्ट सगळेच गेले होते, सगळं रिकामं झालं होतं हॉलेट हॉटेल. आणि ते बारानंतर बंद करतात सर्व बाहेरचं लाईट वगैरे. आणि आता हे गेले होते, ज्यांना पान खायचं होतं ते पान घ्यायला गेले होते, आणि ज्यांना आईस्क्रीम खायचं होतं ते आईस्क्रीम खायला गेले. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते, आता जातो घरी आणि मस्तपैकी झोपतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला.